आधी तुम्हाला मी अन्नपूर्णा व्रताची कथा सांगते. तुम्ही कथा ऐकून घ्या आणि मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने हे व्रत कसं करायचं एकदम थोडक्यात कमी वेळामध्ये तुम्हाला मी सांगते. पण त्याआधी आपण याची कथा बघूया.
काशी नगरीत धनंजय नावाचा विद्वान ब्राह्मण राहत होता. त्याच्या बायकोचे नाव सुलक्षणा होते. त्याच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य होते. एक दिवस बायको बोलल्यामुळे धनंजयाला वाईट वाटले व त्याने शंकराची तपश्चर्या करावयास सुरुवात केली. तीन दिवस झाल्यावर शंकराने त्याच्या कानाजवळ अन्नपूर्णा, अन्नपूर्णा, अन्नपूर्णा असे शब्द उच्चारले. त्याला त्याचा अर्थ कळला नाही, म्हणून त्याने पुन्हा तपश्चर्येला सुरुवात केली. तेव्हा रात्री शंकरांनी त्याला दृष्टांत दिला, मुला, तू पूर्व दिशेला जा, तुझे मनोरथ पूर्ण होतील. दुसऱ्या दिवशी तो पूर्वेकडे निघाला. बरेच दिवस गेल्यावर एका पौर्णिमेच्या रात्री तो एका सरोवराजवळ पोहोचला. तिथे हजारो सुंदर अप्सरा एक व्रत करीत असलेल्या त्याला दिसल्या. त्याने त्यांना पाहून विचारले, हे तुम्ही कसले व्रत करीत आहात? अप्सरा म्हणाल्या, आम्ही अन्नपूर्णेचे व्रत करीत आहोत. हे व्रत कोणीही करू शकतो. एकवीस दिवसांसाठी एकवीस गाठी असलेला दोरा घ्यावा. एकवीस दिवस उपवास करावा. ते जमणार नसेल तर एक दिवस तरी उपवास करावा. हे सुद्धा जमणार नसेल तर कहाणी ऐकून प्रसाद भक्षण करावा. उपवास करून कहाणी ऐकायला कोणी मिळाले नाही तर पिंपळाचे पान समोर ठेवावे, दिवा तेवत ठेवावा आणि शंकर पार्वतीला साक्ष ठेवून कहाणी ऐकल्याशिवाय अन्न घेऊ नये. चुकीचे अन्नग्रहण झाल्यास परत दुसऱ्या दिवशी व्रत उपवास करावा. व्रत करावयाच्या दिवशी रागावू नये, खोटे बोलू नये. हे व्रत केल्याने आंधळ्याला दृष्टी येते, लुळ्याला पाय येतात, निर्धन व्यक्तीला धन मिळते, अपुत्रिकाला पुत्र लाभ होतो. जो कोणी मूर्ख असेल त्याला विद्या प्राप्त होते. जी जी इच्छा धरून व्रत केले असेल ती ती इच्छा पूर्ण होते. ब्राह्मण म्हणाला, बाई, मला खायला अन्न नाही, लिहायला वस्त्र नाही, विद्येचे नाव नाही. मी एक गरीब दुःखी ब्राह्मण आहे. आपण मला व्रताचे सूत द्याल का? अप्सरा म्हणाल्या, देऊ, पण तू त्याचा अपमान करता कामा नये, त्याची हेळसांड करता कामा नये. ब्राह्मणाने ते मान्य केले. मग अप्सरा म्हणाल्या, हे घे ते पवित्र सूत. धनंजयाने व्रत केले. ते पूर्ण झाल्यावर सरोवरातून एकवीस पायऱ्या असलेली सोन्याची शिडी वर आली. धनंजय शिडीवरून खाली उतरल्यावर त्याला अन्नपूर्णेचे मंदिर दिसले. सोन्याच्या सिंहासनावर अन्नपूर्णा बसली होती आणि श्री शंकर हात जोडून याचक वृत्तीने तिच्यासमोर उभे होते. किन्नरी देवीवर छत्रचामरे ढळीत होत्या. यक्षस्त्रिया सशस्त्र पहारा करीत होत्या. ते पाहून आश्चर्यचकित झालेल्या धनंजयाने पुढे होऊन अन्नपूर्णा मातेचे चरण धरले. देवी हसून म्हणाली, वत्सा धनंजया, तू माझे व्रत केले आहेस. मी तुझ्यावर प्रसन्न आहे. तू सुखी होशील. सारे जग तुझी वाहवा करेल. तुला काही कमी पडणार नाही. देवीने आपला वरदहस्त धनंजयाच्या डोक्यावर ठेवला.
त्याचबरोबर विद्यादेवी धनंजयाच्या जिभेवर नाचू लागली. त्याला अत्यानंद झाला. त्यामुळे त्याला मूर्छा आली. शुद्धीवर आल्यावर आपण काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आहोत असे त्याला आढळून आले. तो घरी गेला व त्याने सर्व हकीकत बायकोला सांगितली. मातेच्या आशीर्वादाने संपत्ती भरभरून त्याच्या घरी येऊ लागली. त्याची दुःखे दारिद्र्य दूर झाले. मानसन्मान वाढला. नातेवाईक मान देऊ लागले. पुढे मूल होत नाही म्हणून त्याने दुसरे लग्न केले. तो वेगळे घर बांधून राहू लागला. एके दिवशी त्याची प्रथम पत्नी सुलक्षणा त्याला म्हणाली, महाराज, माझे आपल्यापाशी एकच मागणे आहे. आपणाला हे सुख वैभव अन्नपूर्णेच्या प्रसादाने मिळाले आहे, तरी आपण तिचे व्रत सोडू नये. तिचे बोलणे धनंजयाला पटले. तो तिच्याबरोबर व्रत करण्यास बसला. त्याच्या दुसऱ्या बायकोला ही गोष्ट माहीत नव्हती. एक दोन असे करता करता अठरा दिवस होऊन गेल्यावर तिला ही गोष्ट समजली. ती रागाने लाल झाली व तिने धनंजयाला धरून घरी आणले. व्रताचे अजून तीन दिवस बाकी होते. त्या बायकोने तो झोपला असता व्रताचा दोरा तोडून जाळून टाकला. अजून व्रताचे तीन दिवस बाकी होते झाले. देवी अन्नपूर्णेचा कोप झाला. धनंजयाचे घर सामाना सुमाना सकट जळून गेले. सुलक्षणाला समजले की देवीच्या कोपामुळे हे झाले आहे. तिने धनंजयाला आपल्या घरी बोलवले. सवत मात्र माहेरी निघून गेली. सुलक्षणेच्या सांगण्यावरून धनंजयाने परत देवी अन्नपूर्णेचे व्रत सरोवराच्या काठी पूर्ण केले. सरोवरातून परत शिडी वर आली. हा शिडीवरून खाली गेला. देवीचे दूत त्याला मारावयास धावून आले. मात्र अन्नपूर्णा देवीने त्यांना थांबवले व सांगितले की तो ब्राह्मण आहे, अवध्य आहे, त्याने माझे व्रत केले आहे. नंतर देवी धनंजयाला म्हणाली, मला सर्व माहीत आहे. त्याला एक सोन्याची तिचीच मूर्ती देऊन सांगितले की रोज हिची पूजा करीत जा, तू परत सुखी होशील, तुला माझा आशीर्वाद आहे. तुझी पहिली पत्नी सुलक्षणा हिने माझे मनोभावे सेवा केली आहे, माझे व्रत केले आहे. तिला सर्वगुण संपन्न असा पुत्र होईल. प्रसन्न अंतःकरणाने धनंजय घरी परतला. तो दररोज भक्तिभावाने अन्नपूर्णा मातेची पूजा करू लागला. पुढे काही महिन्यांनी सुलक्षणेला मुलगा झाला. सारे गावकरी आश्चर्यचकित झाले. धनंजय त्यांना म्हणाला, बाबांनो, मी अन्नपूर्णा मातेचे व्रत केले, त्याने देवी प्रसन्न झाली. तिच्या आशीर्वादाने मला आजचे वैभव, मानसन्मान आणि पुत्रलाभ झाला. ते ऐकून त्या गावातील श्रीमंत शेटजीने देखील व्रत केले. त्यालाही देवीच्या कृपेने पुत्रलाभ झाला. त्याने देवी अन्नपूर्णेचे मंदिर बांधले. त्या मंदिरात देवीची स्थापना करून धनंजयाला त्या देवळात पुजारी म्हणून नेमले. आता धनंजय, सुलक्षणा व मुलगा तेथे राहू लागले. त्यांना पुष्कळ धनदौलत मिळाली. इकडे धनंजयाच्या दुसऱ्या बायकोच्या माहेरी दरोडा पडला. सर्व घरदार चोरांनी लुटून नेले. सवतीच्या अन्न दशेची हकीकत सुलक्षणेला कानावर पडली. तिना तिने घरी आणून न्हाऊ खाऊ माहू घालून नवीन कपडे दिले आणि आपल्याजवळच ठेवून घेतले. अन्नपूर्णा मातेच्या कृपाप्रसादाने धनंजय, सुलक्षणा, त्यांचा मुलगा यांना जसे धनदौलत सुखसमाधान मिळाले तसेच तुम्हा आम्हा सर्वांना मिळो ही.
साथा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरी सफल संपूर्ण ही आहे कहाणी. आता थोडक्यात पूजेबद्दल आणि व्रताबद्दल तुम्हाला माहिती सांगते. या व्रताला तुम्ही सहा डिसेंबरपासून सुरुवात करू शकता. मार्गशीर्ष शुक् शुक्ल पंचमी ते तुम्ही पौर्णिमेपर्यंतसुद्धा हे व्रत करू शकता किंवा मार्गशीर्ष शुक्ल पंचमीपासनं सतरा दिवस तुम्ही हे व्रत करू शकता किंवा अट एकवीस दिवसही करू शकता. चित्रात दिसतंय त्याप्रमाणे तुम्हाला मांडणी करून घ्यायची आहे. आता बघा, मी धान्य आणि त्यावर सुट्टी नाणी सांगितलं आहे, तर तुम्ही एक प्रकारचं धान्य घेऊन त्याच्यावर सुट्टी नाणी ठेवा किंवा आपल्या दिवाळीमध्ये जी पाच बोडके असतात ती पाच बोडकी, पाच बोडक्यांमध्ये पाच प्रकारची धान्य आणि त्यावर सुट्टी नाणी. बोडक्यामध्ये धान्य ठेवताना लक्षात घ्या, ते धान्य अख्खे अस अख्खं असलं पाहिजे. आता सतरा गाठी पाडून कलावा, म्हणजे जो दोरा असतो लाल पिवळा, तो दोरा घ्यायचा. त्याला तुमचं व्रत सतरा दिवसांचं आहे की एकवीस हे तुम्ही त्यानुसार तुम्हाला त्या दोऱ्याला गाठी पाडायच्या आहेत. सतरा दिवसांचं असेल तर सतरा, एकवीस दिवसाचं असेल तर एकवीस. तो गाठी पांडले बांधलेला तो दोरा आहे तो तुम्हाला त्या पूजेमध्ये ठेवायचा आहे. रोज ह्या पू पूजेची तुम्हाला, ह्या मांडणीची तुम्हाला पूजा करायची आहे. एक सतरा दिवस असो किंवा एकवीस दिवस असो, तुम्हाला हे व्रत जे तुम्ही मांडलेली आहे मांडणी पूजेची ती हलवायची नसते. फक्त रोज दिवा उदबत्ती लावून तुम्हाला त्याची पूजा हळदी कुंकू फुलं वाहून करायची असते. त्याचबरोबर तुम्हाला अन्नपूर्णा स्तोत्र म्हणायचं असतं आणि अन्नपूर्णा मंत्राचा एक माळ तुम्हाला जप करायचा असतो. आता हे व्रत कसं करायचं, म्हणजे उपवासाचे नियम काय आहेत, तर उपवासाचे नियम असे आहेत की जेवढे दिवसांचं व्रत आहे तेवढे दिवस तुम्हाला मीठ खायचं नसतं. तुम्हाला फक्त गोड पदार्थ खाऊन म्हणजे फळं, दूध, चहा, कॉफी घेऊन तुम्हाला हे व्रत करायचं असतं. पण तुमच्याच्यानं जर हे होत नसेल तर तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत दूध, चहा, कॉफी घेऊ शकता आणि सायंकाळी तुम्ही जेवण करू शकता. जेवणामध्ये तुम्हाला सेंध मीठ वापरायचं आहे, साधं मिठाचा वापर करायचा नाही आहे. म्हणजे एक टाईम जेवण करून तुम्ही हे उपवास जे व्रत आहे सतरा किंवा एकवीस दिवसांचं ते तुम्ही करू शकता. रोज तुमच्या घरात जे काही शिजेल अन्न त्याचा तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असतो. गोड जमलं तर करा, नाहीतर दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. शेवटच्या दिवशी जेवणामध्ये खीर आवर्जून करा. आणि जो कलावा तुम्ही त्या पूजेमध्ये ठेवला आहे महिलांनी तो डाव्या हातामध्ये बांधायचा असतो. त्यानंतर जे धान्य आहे तुम्ही तुमच्या धान्यामध्ये टाकायचं असतं. पूजे मांडणी जे मूर्ती आहेत त्या जागेवर ठेवायच्या. कलशातील पाणी झाडाला टाकायचे. जे पानं फुलं आहे ते निर्माल्यामध्ये टाकायचे. नारळ आहे ते तुम्ही पिवळ्या कपड्यामध्ये बांधूनच तुमच्या किचनमध्ये ठेवू शकता वर्षभर. वर्षा झाल्यानंतर ते विसर्जन करायचं. त्याचबरोबर तुम्हाला जर हे सतरा दिवसांचं एकवीस दिवसांचं व्रत करायला जमत नसेल तर पौर्णिमेच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा जयंती साजरी केली जाते. या दिवशी व्रत करून तुम्ही पूजा मांडणी कशी करायची आहे याचा व्हिडिओ मी टाकणार आहे. तुम्ही ती पूजा आवर्जून करा.